नमस्कार सर.
नमस्कार.
आजपासून महाराष्ट्रात कसे राहील हवामान आणि पावसाला सुरुवात कधी होणार सर?
पुढील अंदाजानुसार आज तसं फार पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु उद्यापासून वातावरणात बदल सुरू होईल आणि परवापासून म्हणजे 26 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. एक हलका कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होत असून तो विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतोय आणि तो महाराष्ट्रावर परिणाम करणं अपेक्षित आहे. अतिशय हलक्या स्वरूपातला आहे, परंतु त्यामुळे मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतो. 26 तारखेपासून तर 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे आणि साधारणपणे विदर्भामध्ये याचा प्रभाव थोडा अधिक राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण सर्वदूर पावसाची शक्यता आहे. जे पण विभाग पावसातून सुटलेले आहेत त्या विभागात सुद्धा दरम्यानच्या काळात पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे खास करून पर्जन्य छायेचे जे जिल्हे आहेत यामध्ये पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर पश्चिम, सांगली पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार आणि काही प्रमाणामध्ये जळगावच्या भागामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे. जे उर्वरित भाग आहेत तिथं पिकांच्या भरणीचा हा पाऊस आहे. काही विभागात थोडा तो अतिरिक्त होईल, त्यामुळे आता शेतकरी पावसाला कंटाळणार आहे.
हो.
आता जे काही विभाग सुटले त्या विभागांसाठी हा पाऊस महत्त्वाचा आहे, कारण अतिवृष्टी झाली की पावसाची भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होते, परंतु हा काही अतिवृष्टीचा पाऊस नाही आहे, हा पिकांच्या भरणीचा पाऊस आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पिकांना सध्या पावसाची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी हा पाऊस उपयुक्त ठरेल. परंतु दररोज पाऊस आला की पिकं पिवळी पडतात, त्यामुळे जसे पावसाची उघडीप होईल 31 तारखेला तसं एक फवारणी किंवा खताचा मारा पिकांना करावा लागेल शेतकऱ्यांना, कारण 4-5 दिवस पाऊस पडला की अतिरिक्त पाणी पिकांना मिळतं आणि त्या पाण्यापासून पुन्हा खताचा मारा केल्यानंतर पिकं परत तजेल होण्याची शक्यता असते.
हो हो.
1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत पुन्हा पावसाची छान उघडीप आहे, त्याच्यामुळे पिकांना पुन्हा चांगला धीर येणार आहे आणि मग हलका पाऊस पुन्हा एकदा सुरू होईल 6-7 तारखेला, परंतु तो फक्त पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात आणि दक्षिण कोकणात असणार आहे. त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रात मोठी उघडीप मिळणार आहे.
उत्सवाच्या काळामध्ये पावसाचे प्रमाण कमी अधिक जास्त सर्वच भागात राहणार.
गणपतीचा पहिला 5 दिवसाचा कालावधी हा भरपूर पावसाचा आहे आणि दुसरे 5 दिवस जे आहेत उत्तरार्धाचे ते पावसाचे उघडीपीचे आहे.
ओके ओके सर, वा, खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.